Ambernath शहरातील शिवगंगा नगर आणि कल्याण परिसरात एकूण सात बांगलादेशी घुसखोर भाड्यानं वास्तव्याला होते. यामध्ये सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. याबाबतची माहिती मिळताच कल्याण परिमंडळ तीनच्या पोलिसांनी या घुसखोरांना बेड्या ठोकल्या आहेत. शिपा बलून पठाण, शर्मिल मोनेरुल इस्लाम, रीमा सागर अहमद, सुमया अबुल कासिम, पौर्णिमा मोहम्मद सुलेमान अख्तर, जोया जास्मिन मतदार या सहा महिला आणि रॉकी रहीम बादशाह हा एक पुरुष अशी या एकूण सात बांगलादेशी घुसखोरांची नावं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता या बांगलादेशी घुसखोरांची पुन्हा एकदा विमानानं बांगलादेशात रवानगी केली जाणार आहे. दरम्यान या कारवाईनंतर Ambernathमध्ये एटीएस आणि एन I एनं पाकिस्तानी नागरिक पकडले असून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात हत्यारं सापडल्याची अफवा पसरली होती. मात्र यात काहीही तथ्य नसल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलंय. तसंच नागरिकांनी अफवा पसरवू नयेत आणि अफवांवर विश्वासही ठेवू नये असं आवाहन परिमंडळ चारचे डीसीपी सचिन गोरे यांनी केलंय.
Ambernath येथील शिवगंगा नगर येथे अ, तीन बांगलादेशी अ, महिलांना अ, महात्मा फुले पोलीस स्टेशनचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी अ, संशयामध्ये ताब्यात घेतलं होतं. त्यांची आणखी सखोल चौकशी केली असता ते बांगलादेशी अ, असल्याचं आढळलेलं आहे. शिवाय त्यांचे इतर नातेवाईक M F C police station हद्दीमध्ये रेल्वे स्टेशनला अ, तिथे अ, मिळाल्याने एकूण सहा अ, बांगलादेशी महिलांना अ, कल्याण येथे M F C police station अंतर्गत अ, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अ, या अगोदर ज्या काही अफवा पसरल्या होत्या त्यामध्ये अ, कोणतंही तथ्य नाही. अ, यात अ, पाकिस्तानशी संदर्भात अ, कुठलीही अ, कारवाई किंवा कुठलीही व्यक्ती तिथं आढळलेली नाही आहे.